कैलासवासी भाईसाहेब सावंत आणि विकास सावंत यांच्याशी आपले अत्यंत निकटचे आणि कौटुंबिक संबंध होते. विकास सावंत यांचा मुलगा Vikrant Sawant यांनी आपल्या वडिलांचा वारसा समर्थपणे चालवावा यासाठी आपण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू, अशा भावना दीपक केसरकर यांनी व्यक्त केल्या.
आणि आता मी त्यांच्या कुटुंबियांना भेटलो त्यावेळेला सुद्धा, कालसुद्धा ते आपल्या शाळेबद्दल चर्चा करत होते. आमच्या माजी नगराध्यक्ष संजीव परब यांनासुद्धा त्यांचा फोन आला होता, त्यावेळेला सुद्धा जवळजवळ दहा मिनटं ते त्यांच्याशी शाळेच्या संदर्भात बोलले. एक शाळा हा त्यांचा ध्यास होता आणि त्यांचं जीवनच त्यांनी त्याला समर्पित केलेलं होतं आणि अशा एका समर्पित जीवनाचा आज दुःखद अंत होतोय. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या वतीने अर्पण करतो आणि त्यांच्या दुःखामध्ये, कुटुंबियांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. विक्रांत खरं तर परदेशामध्ये होते आणि ते थोडं उशिरा पोचत आहे, तरी मी आज जरी भेट होऊ शकली नाही तरी मी पुन्हा एकदा सावंतवाडीला येईन आणि विक्रांतजींची भेट घेईन. एकंदरीतच आज विक्रांतच्या मागेसुद्धा उभं राहणं हे एक त्यांच्या कुटुंबाचा वेलविशर म्हणून माझं काम आहे. त्यांनी ह्या वडिलांचा वारसा समर्थपणे चालवावा अशीच माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.